नमस्कार, मी गौरी देशपांडे. आजची गोष्ट आहे 3 दिवसात मूल उठेल. ही गोष्ट आहे संत नामदेवांची. लहानपणी पांडुरंग स्वतः नैवेद्य खाऊन नामदेवांना दर्शन देत असे आणि त्या दर्शनानंतर ते त्यांच्याशी संवाद करत. हा संवाद त्यांचा बराच वेळ चाले. पांडुरंगाचे नामदेव म्हणजेच परमभक्त होते. एके दिवशी मोठेपणी मंदिरामध्ये संकीर्तन चालू असताना विठ्ठलाचा गजर करत नामदेव रंगून गेले होते. अतिशय सुंदर कीर्तन रंगलं होतं. विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल. विठ्ठलाचा नामघोष चालू होता. एवढ्यात एक बाई धावत धावत एका लहान मुलाला घेऊन आली. नामदेवांपाशी जाऊन म्हणाली, नामदेवा महाराज, पहा ना माझा मूल, माझं बाळ उठत नाही हो, डोळे उघडत नाहीये, बेशुद्ध झालाय तो, काय करावं ह्याला, उठवा ना त्याला. नामदेव सहज म्हणून गेले, 3 दिवसात तुझं मूल उठेल बाई. नामदेवांनी त्या मुलाकडे बघितलं आणि विठ्ठलाचा नामघोष सुरू केला. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग पांडुरंग. पांडुरंगा, बघा या बाळाला, उठवा त्याला, माझा शब्द राखा, तुम्ही या मुलाला उठवा, असा धावा त्यांनी चालू केला. ती लहान बाई बाळाला मांडीवरती घेतलं, एकदा मुलाच्या तोंडाकडे, एकदा नामदेवांच्या चेहऱ्याकडे केविलवाण्या नजरेने पाहत बसली. एक दिवस गेला, दुसरा दिवसही गेला, तिसऱ्या दिवशीची संध्याकाळ आली. कुठेतरी मनात नामदेवांना वाईट वाटू लागलं. आपला शब्द, आपलं म्हणणं नाम पांडुरंगाने ऐकलं नाही का? काय झालं असेल? का रुसला असेल तो?
असे विचार त्यांच्या मनात चालू झाले. नामदेवांनी पांडुरंगाचा धावा चालू केला. पांडुरंग पांडुरंग जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल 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 विठ्ठल. मनापासून हाक मारली. शेवटी घट्ट डोळे बंद करून घेतले आणि अचानक त्यांच्यासमोर एक लख्ख दिव्य प्रकाश आला. पांडुरंग स्वतः पुढे येऊन उभा राहिला. एवढ्यात ते लहान मूल त्यांनी डोळे उघडले, उठून बसलं. त्या मातेला खूप खूप आनंद झाला. थोडंसं नाराज स्वरात नामदेव पांडुरंगाला म्हणाले, का हो असं केलं? का माझा धाबा ऐकला नाहीत? का इतकी वाट बघायला लावलीत? मनापासून तुमची हाक मारत होतो, तुम्हाला या बाळाला डोळे उघडायला सांगत होतो, पण तुम्ही का ऐकलं नाहीत? पांडुरंग हसले, म्हणाले, अरे तू तर म्हणाला होतास 3 दिवसात मूल उठेल. मी तर थांबलो होतो, तुझं म्हणणं राखायला 3 दिवस लावले, नाहीतर तेव्हाच मी त्याला उठवलं असतं. नामदेव त्यांच्या डोळ्यातनं अश्रुधारा वाहू लागल्या. पांडुरंगाच्या पायाला त्यांनी घट्ट मिठी मारली. शेजारी आपलं मूल पुन्हा उठलं या आनंदात मुलाला कडेवर घेऊन बाई निघून गेली. पहा ना, परमेश्वराची आपल्याला साथ असेल तरीसुद्धा आपणच त्याच्या साथीला थोडंसं दूरवर ढकलून देतो. आपल्याच शब्दात आपण अडकतो. काय गंमत आहे ना.